हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्वाच्या आणि सगळ्यांच्या मनातल्या आणि गरजेच्या विषयावरती बोलणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी असा प्रभावी उपाय सांगणार आहे की जो उपाय लाखो लोकांनी वापरलेला आहे आणि वजन कमी करण्यासाठी त्याने क्रांती घडवलेली आहे. हो, इतका इफेक्टिव्ह मार्ग ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं नाव आहे इंटरमिटन्ट फास्टिंग. हो, अगदी बरोबर ऐकलं. आता बास झालं या वाढलेल्या वजनासोबत जगणं. ही लटकणारी पोटाची चरबी कधी कमी होणार असं सारखं वाटत असतं आणि ही लटकणारी चरबी फक्त आपला आत्मविश्वास कमी नाही करत, तर या वेगवेगळ्या अशा आजारांना आमंत्रण देत असते. तर म्हणजे वेगवेगळे डाएट करून झाले, खूप सारा व्यायाम करून झाला, पण तरी देखील हे वजन कमी व्हायचं काही नावच घेत नाहीये. कित्येक डाएट फॉलो केले, काही काही लोकांनी वजन कमी करण्यासाठी औषधं घेतली, पावडर्स घेतली, पण तरी वजन कमी नाही झालं. पण आपल्या शरीरावरती कधी कधी त्याचा विपरीत परिणाम होऊन गेला. पण आता हे सगळं करण्याची काहीही गरज नाहीये, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे इंटरमिटन्ट फास्टिंग हे कुठल्याही प्रकारचं डाएट नाहीये बरं का, तर ही एक लाईफस्टाईल आहे. हजारो नाही तर लाखो लोक यांनी ही अवलंबली आहे आणि त्याचा त्यांच्या शरीरावरती खूप चांगला परिणाम होत आहे. वजन कमी करायचंय, नक्कीच होणार. डायबिटीज नियंत्रित ठेवायची, ती देखील होणार. शरीरातली चरबी, अनावश्यक चरबी वाढलेली कमी करायची, तर ती देखील या इंटरमिटन्ट फास्टिंगनी कमी होणार आहे. तर ती एक लाईफस्टाईल आहे आणि त्यामुळेच, हो, त्यामुळेच तुमचं वजन तुमच्या कंट्रोलमध्ये येणार आहे. तर मंडळी, फक्त तीस दिवस, हो, फक्त तीस दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे तीस दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवसाचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊ की ही इंटरमिटन्ट फास्टिंग काय असतं ते. तर हे कुठल्याही प्रकारचं डाएट नाहीये. याच्यामध्ये तुम्ही काय खाता याला जास्त महत्व दिलं जात नाही, पण तुम्ही कधी खाता याला जास्त महत्व दिलं जातं. तुम्ही फक्त हे महिनाभर करून बघा हो, यामुळे तुमच्या वजनामध्ये फरक तर होणारच आहे आणि नंतर तुम्ही ही इंटरमिटन्ट फास्टिंग तुमच्या आयुष्यभर चालू ठेवाल, इतकी प्रभावशाली ही आहे. सो याच्यामध्ये काही तास उपवास धरला जातो आणि काही तास एका विन-, ठराविक विंडोमध्ये आपण आहार घेतला जातो.
तर मंडळी, इंटरमिटंट फास्टिंगमुळे तुम्हाला हृदयविकाराचा धोका कमी होणार आहे, तुमची इन्शुलिन लेवल व्यवस्थित राहणार आहे, तुमची शरीरातली चरबी जळायला मदत होणार आहे, तसेच तुमचा मानसिक स्थिती देखील चांगली होणार आहे. म्हणजे फक्त शरीराची नाही तर मानसिक दृष्ट्या देखील इंटरमिटंट फास्टिंग आपल्यासाठी खूपच प्रभावशाली आहे. म्हणजे वजन तर कमी होणारच आहे, पण त्यासोबतच इतके आपल्याला फायदे होणार आहेत. आता बघू की हे इंटरमिटंट फास्टिंग आपण घ्यायचं कसं, तो आहार घ्यायचा कसा आणि ह्यामुळे आपल्या वजनामध्ये जादूसारखा फरक होणार आहे कसा. तर सगळ्यात आधी तुम्ही मला कमेंट करा, जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर हो, मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, आता आपण बघणार आहोत की इंटरमिटंट फास्टिंग याच्यामध्ये सोळा आणि आठ असा एक भाग असतो आणि दुसरा भाग असतो चौदा आणि आठ. तर आपण बघणार आहोत सोळा आणि आठ भाग, हा खूपच लोकप्रिय आहे. सोळा आणि आठ भाग काय असतो, तर सोळा तासाचा असतो उपवास. हो, सोळा तास उपवास करायचा, दिवसातले सोळा तास उपवास करायचा आणि जे आठ तास असतात ती असते आपली खाण्याची विंडो. याच्यामध्ये बहुतांश लोक सोळा आणि आठ हाच इंटरमिटंट फास्टिंगचा उपाय अवलंबत असतात. सो तुम्ही रात दुपारी बारा वाजता ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत ही तुमची खाण्याची विंडो असते, पण रात्री आठ ते पुढच्या दिवशी बारा वाजेपर्यंत तुमचा असतो सोळा तासाचा उपवास. मग त्या उपवासामध्ये काय घ्यायचं ते आपण बघू. समजा सकाळी तुम्ही बारा वाजता खाण्याची विंडो घेतली, सो बारा ते आठ मध्ये फक्त तुम्ही आहार घ्यायचा, पण आठ नंतर पुढच्या दिवशी बारा वाजेपर्यंत काहीही खायचं नाही. सो दुपारी बारा वाजता तुम्ही प्रॉपर पूर्ण जेवण करायचं, म्हणजे तुम्ही भाकरी घेऊ शकता, चपाती घेऊ शकता, तुम्हाला हवी ती भाजी घ्यायची, सॅलेड घ्यायचं, दही पाहिजे तर दही, ताक पाहिजे तर ताक, वरण भात. जी लोक नॉनव्हेज खातात ती नॉनव्हेजची भाजी आणि त्याच्यासोबत तुम्ही भाकरी, चपाती असं मस्त पोट भरून ताट तुम्ही बारा वाजता जेवू शकता. बारा वाजता तुम्हाला हवं ते मस्त ताट भरून तुम्ही जेवण करायचं, बास. मग तुम्ही साडेचार वाजता पुढचं जेवण करायचं, पुढचा आहार घ्यायचा. मग त्याच्यामध्ये तुम्ही ग्रीन टी, मग त्याच्यामध्ये तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, मखाणे घेऊ शकता, पोहे पाहिजे तर पोहे, उपीट घेऊ शकता. तुम्हाला हवा तो नाश्ता तुम्ही साडेचार वाजता करायचा. नंतर तुम्ही घेणार आहात साडेसात वाजता रात्रीचं जेवण. त्याच्यामध्ये देखील तुम्ही हलका आहार घ्यायचा, म्हणजे ज्या भाज्या पचायला हलक्या आहेत त्या तुम्ही घेणार आहात. बघा, आपण बारा वाजता जेवलो, साडेचार वाजता आहार घेतला आणि नंतर आपण साडेसात वाजता आहार घेतला, बास. आता रात्री जेव्हा साडेसात वाजता आपण आहार घेणार आहोत तर त्यामध्ये शक्यतो हलक्या भाज्या घ्या, तुम्हाला हव्या त्या भाज्या घ्या. जर तुम्हाला नॉनव्हेज रात्री खावंसं वाटतं तर तुम्ही ते देखील खाऊ शकता, पण प्रमाणामध्ये. त्याच्यासोबत देखील अगर भाकरी, पोळी म्हणजे चपाती तुम्ही खाऊ शकता, वरण भात देखील तुम्ही रात्री घेऊ शकता, पण साडेसात वाजता. पण आठ नंतर आठ नंतर काहीही घ्यायचं नाहीये, कारण आता आपली खाण्याची विंडो ही क्लोज झालेली आहे. दुपारी बारा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंतच आपली खाण्याची विंडो आहे. त्यामध्ये देखील आपण बारा वाजता आहार घेतला, साडेचार वाजता घेतला, साडेसात वाजता घेतला, आता स्टॉप. आता रात्रीचे आठ ते पुढच्या दिवशीचे बारा हा असणारे आपला सोळा तासाचा उपवास. हेच आहे इंटरमिटन्ट फास्टिंग. आणि त्यामध्ये आपण काहीही घेणार नाहीये. पण जर आपल्याला भूक लागलीच, जर भूक लागलीच तर आपण ग्रीन टी घेऊ शकतो, आपण ब्लॅक कॉफी देखील घेऊ शकतो, भरपूर पाणी पिऊ शकतो, सकाळी ताक देखील घेऊ शकतो. तर मग आता काही लोक विचारतील की हा जो उपवास आहे सोळा तासाचा, म्हणजे रात्रीचे आठ ते दुपारची बारा, ह्याच्यामध्ये आपण दूध घेऊ शकतो का? अजिबात नाही. फ्रूट ज्यूस घेऊ शकतो का? अजिबात नाही. तुम्हाला दूध आणि ज्यूस घ्यायचेच आहेत तर जेव्हा आपली खाण्याची विंडो आहे म्हणजे दुपारचे बारा ते रात्रीचे आठ ह्याच्या दरम्यान तुम्ही ज्यूस घ्या, दूध घ्या, हवं ते घ्या. पण जेव्हा उपवासाचा टाइम असतो सोळा तास, त्याच्यामध्ये एक तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, ब्लॅक कॉफी घेऊ शकता, भरपूर सारं पाणी पिऊ शकता आणि हर्बल टी देखील घेऊ शकता. पण दूध आणि ज्यूस उपवासाच्या विंडोमध्ये घ्यायचं नाही. बघा, फक्त तुम्ही हे करून बघा, हे इंटरमिटन्ट फास्टिंग करून बघा, तुम्हाला जाणवणार आहे, हो तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला खूप मोठा असा बदल. तर मंडळी आता काही लोक म्हणतील की आम्हाला दुपारी बारा वाजता करायला जमत नाही जेवण, तर आम्ही सकाळी नऊला केलं तर चालेल का? हो अगदी. मग नऊ वाजता जेवण केलं प्रॉपर तर मग नऊ ते पुढे किती वाजेपर्यंत आठ तास होतात तोपर्यंत तुमची खाण्याची विंडो ठेवा. म्हणजे तुम्ही नऊ वाजता जेवण केलं तर मग पुढचं जेवण तुम्ही एक वाजता करू शकता आणि मग नंतर कधी तुमचे आठ तास कंप्लीट होतात तेव्हा करू शकता. मग तिथून पुढे तिथून पुढे सोळा तास काहीही घ्यायचं नाही. याला म्हणतात इंटरमिटन्ट फास्टिंग. हा आहे सोळा आणि आठचा एक एक टाईप. दुसरा चौदा आणि दहाचा देखील येत असतो. तर असे हे दोन टाईप आहेत, पण जास्त करून फेमस आहे तो म्हणजे सोळा आणि आठ. सोळा तासाचा उपवास आणि आठ तासाची खाण्याची विंडो, आहाराची विंडो. यामुळेच आपल्या शरीराला पचन करायला चान्स मिळत असतो. जेव्हा आपण काहीही घेत नाही, आठ नंतर काही घेत नाही, तेव्हा आपल्या शरीराला आपण आराम देत असतो, आपल्या पचन संस्थेला देत असतो. आणि मंडळी जो चौदा आणि दहा आहे त्याच्यामध्ये चौदा तास उपवास आणि दहा तासाची खाण्याची विंडो असते. सो अशा प्रकारे आपल्या शरीराला आपण आराम देतो. त्यामुळेच जेव्हा उपवासाची विंडो असते तेव्हा आपली चरबी जळायला सुरुवात होत असते, आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं. आणि तो जो सोळा तासाचा उपवास असतो ना, तेव्हा आपण जे काही काम करत असतो तेव्हा आपली साठलेली चरबी वापरली जात असते. म्हणूनच आपली चरबी जळण्याची प्रोसेस सुरू होते, आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं आणि त्यामुळेच आपलं वजन कमी व्हायला सुरुवात होत असते, आपलं पचन चांगलं होत असतं. हे जे सगळे आजार असतात, ओबेसिटी असो, वाढलेलं वजन असतो, हे सगळे ना पोटातून तयार होत असतात. जेव्हा तुमचं पचन नीट होत नाही ना तेव्हा हे सगळं आपल्या मागे लागत असतं. पण जेव्हा तुमचं पचन व्यवस्थित होतं तेव्हा तुमची चरबी देखील जळते, तुमचं वेट देखील बरोबर मॅनेज होत असतं.
तर मंडळी, आता जे प्रेग्नंट वुमन आहेत त्यांनी हे अजिबात करायचं नाहीये. जे खूपच लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील इंटरमिटन्ट फास्टिंग अजिबात नाहीये. आणि खूपच फास्टिंग करू नका. काही काही लोक म्हणतात की मी चोवीस तास खाणार नाही. नाही, खूप उपवास जर केला ना तर त्यामुळे देखील वजन वाढत असतं. सो हा सोळा आणि आठ तासाचा उपवास खूपच इफेक्टिव्ह आहे, तेवढाच तुम्ही करू शकता. तसेच ज्यांना गोळ्या चालू आहेत वेगवेगळ्या, त्यांनी प्लीज आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण त्या पद्धतीनेच त्यांना त्यांच्या गोळ्या घ्याव्या लागतात. सो कुठलीही फास्टिंग करताना, कुठलाही उपाय करताना, कुठलंही डाएट करताना सगळ्यात आधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं गरजेचं असतं. आणि मंडळी, ही जी आपली आठ तासाची आहाराची विंडो आहे की आठ तास आपण काहीही घेऊ शकतो, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही खूप गोड खाताय, खूप तेलकट खाताय, मैद्याचे पदार्थ खाताय, मग यामुळे आपल्या शरीरावरती खूप लगेचच चांगला परिणाम दिसणार नाहीये. सो हे इंटरमिटन्ट फास्टिंग करताना देखील चांगलंच खा, क्वालिटी खा, योग्य त्या क्वांटिटीमध्ये खा. आणि इंटरमिटन्ट फास्टिंग करताना जर तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि मग ते गोड खाणं बंद करा, साखरे साखर खाणं बंद करा, तेलकट तुपकट बाहेरचं खाणं बंद करा, घरातलाच आहार घ्या. मस्तपैकी हव्या तेवढ्या भाज्या, तुम्ही भाकरी खाऊ शकता, पोळी खाऊ शकता, सॅलेड खाऊ शकता. पण हे जे गोष्टी आपल्या शरीराला चांगल्या नाहीयेत, म्हणजे मैद्याचे पदार्थ असो, तेलकट तुपकट गोड असो, ते पूर्णपणे बंद करा. कारण आता आपल्याला वजन कमी करायचंय करायचंय ना, मग एवढं जर आपण करू शकतो, एवढं जर आपण आपल्या तोंडावरती नक्कीच कंट्रोल ठेवू शकतो, नक्कीच ठेवू शकतो. कारण हे देह देयाचे देवाचे मंदिर आहे आणि त्याला तेच खायला द्या ज्याची त्याला गरज आहे. आणि मंडळी, दिवसभरातून तीन ते चार लिटर पाणी पिणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण कधी कधी ना आपल्याला कळतच नाही आपल्याला भूक लागली का आपल्याला तहान लागली, तर ती कधी कधी तहान असते आणि त्यामुळे देखील आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होत असते. सो खूप सारं पाणी पिणं देखील तितकंच महत्वाचं आहे. तर मंडळी, इंटरमिटन्ट फास्टिंग म्हणजे उपाशी राहणं किंवा उपवास नाहीये, तर तो आपल्या शरीराला दिलेली विश्रांती आहे. त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये साठलेली अनावश्यक चरबी जळायला मदत होत असे. सो हा सोळा आणि आठ तासाचा इंटरमिटन्ट फास्टिंग जर तुम्ही करणार असाल तर लगेच कमेंट करा. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना वजन कमी करायचं पण त्यांना कळतच नाही की वजन कसं कमी करू, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील इंटरमिटन्ट फास्टिंग करून घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तुमचे ग्रुप्स असतील तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे खूप लोकांना इंटरमिटन्ट फास्टिंग काय हे कळेल आणि त्यांना देखील त्यांचं वजन नियंत्रित व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. आणि स्वतःला सांगा की हो, मी माझं वजन कमी करू शकतो, कारण जेव्हा मन ऐकतं तेव्हा आपलं शरीर देखील ऐकतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.